नमस्कार मित्रांनो, आपण आज सध्याला आपल्या महाराष्ट्रातील अशा ऐतिहासिक ठिकाणी, स्थळाच्या ठिकाणी आहे की जिथे अनेक दिवसाचं स्वप्न, इच्छा असते काहीतरी कोणाच्या माध्यमातून किंवा कशाच्या तरी कार्यक्रमाच्या माध्यमातून येण्याचा योग इथे आलेला आहे. तर मी ह्या ठिकाणी लोणावळा अशा ठिकाणी आहे. भरपूर दिवसांनी ऐकलेले आहे की लोणावळा ह्या ठिकाणी अतिशय दाट धुके आहे. सकाळी सकाळी आलेले आहे. बघा, या पूर्ण इमारती, मोठमोठ्या बिल्डिंग या ठिकाणी पूर्ण असं वातावरण झालेलं आहे. आणि इकडं खूप मोठा डोंगर आहे पलीकडल्या साईडना, इथून एक 200 ते 300 मीटरच्या अंतरावरती, पण धुके खूप आलेले आहे. अतिशय शांत आणि निसर्गरम्य वातावरणात आपण आहोत आणि खूपच चांगलं वाटलं या ठिकाणी आल्यामुळे. तर या ठिकाणी आम्ही Grovision Eco Care Private Limited कंपनीच्या माध्यमातून आलेलो आहोत सेमिनारसाठी आणि लीडर डेव्हलपमेंट प्रोग्रॅम कार्यक्रम म्हणजे व्यक्तीला कशा पद्धतीने तयार करायची, त्याची समुदायात क्षमता बांधणी. कारण एखादा व्यक्ती तयार करायचा, त्याला मजबूत करायचं तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जातं. तर मित्रांनो, चला आपले आपले या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.